भारतात नाही तर जगात असे अद्भुत आणि चमत्कारिक वटवृक्ष तुम्ही कुठेच बघितले नसल, कारण हे साधारण वृक्ष नसून जगातील सर्वात मोठा आणि हजारो वर्ष जुना आहे. आणि म्हणूनच या ऐतिहासिक वृक्षाचं दर्शन आज मी तुम्हाला घडवणार आहे. हे ठिकाण आपल्या महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यापासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या कवलापूर या ऐतिहासिक गावामध्ये आहे. इथं आल्यानंतर 1-2 मिनिटाचा पायी खडतर प्रवास केल्यावरती आपल्याला सगळ्यात पहिला दिसतात ते म्हणजे ह्या लांबपर्यंत पसरलेल्या फांद्या. खर तर हे असलं अद्भुत आणि विशाल वटवृक्ष मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितलं होतं. जसं मी ह्या वृक्षाच्या जवळ जात होतो तसे तसे माझ्या अंगावरती अक्षरशः शहारे येत होते आणि इथे एक पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा जाणवत होती. पण इथल्या गावकऱ्यांकडून मला असं काय समजलं की मी या ठिकाणी नतमस्तकच झालो, कारण हे साधारण वृक्ष नसून नवनाथांपैकी असलेल्या गुरु मच्छिंद्रनाथ आणि गुरु गोरक्षनाथ यांचे रूप आहेत. हे ऐकून तुम्हाला सुद्धा खोटं वाटेल, पण हे 100% खरं आहे. असं म्हणतात की 7व्या शतकामध्ये जेव्हा गोरक्षनाथ आणि गुरु मच्छिंद्रनाथ लोककल्याणासाठी भ्रमण करत असताना ते इथे काही काळ ध्यानस्थ राहिले होते व ते इथे ध्यान साधना करू लागले. जेथे त्यांनी ध्यान साधना केली तिथेच उगवले हे दोन अद्भुत वटवृक्ष आणि याच अद्भुत वटवृक्षांना लोक गोरक्ष चिंच असेही म्हणतात. आणि अजून एक थक्क करून सोडणारी गोष्ट म्हणजे या ऐतिहासिक ठिकाणाचा उल्लेख आजही नवनाथ ग्रंथामध्ये नमूद आहे. मग तुम्ही कधी जाता या ऐतिहासिक ठिकाणाला भेट द्यायला?